समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार, मी किरण नारायण सोनवणे, राहणार कानसवाडे, तालुका जिल्हा जळगाव. आम्ही कांद्याची लागवड केली आणि लागवडीला प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केला. आम्ही जवळजवळ दहा एकर लागवड केली. आम्ही सुरुवातीला प्लॅन्टोरायझा आणि प्लॅन्टोची डिचिंग केलेली आहे. त्यानंतर आम्ही बेसल डोसमध्ये प्लॅन्टो दाणेदार वापरलेला आहे. फवारणीमध्ये आम्ही प्लॅन्टोझाईम, पिस्टीम आणि ऑर्नेट यांची फवारणी केलेली आहे. आम्ही ड्रीपमधून प्लॅन्टो ड्रीप, प्लॅन्टो मायक्रो आणि पिस्टीम ड्रीपमधून सोडले दर महिन्याला. त्यानंतर आम्ही प्लॅन्टोचे बॅक्टेरिया पण वापरले. तर सुरुवातीला आम्ही ॲक्टिफर्ट वापरलं. तिसऱ्या महिन्यामध्ये आम्ही पोटे सिरीज वापरले. तर प्लॅन्टोचे बॅक्टेरिया वापरल्यामुळे आम्हाला रासायनिक खत कमी वापरायला लागले. त्यामुळे आमची कांद्याची रोगप्रतिकार क्षमता वाढली आणि ग्रीनरी त्याची जी क्षमता आहे, हिरवागारपणा आहे, तो त्याचा कायम राहिला. प्लॅन्टोचे प्रोडक्ट वापरल्यामुळे आम्हाला एकरी खर्च सहा ते सात हजार रुपये आला. आम्हाला जवळजवळ दीडशे ते एकशे साठ क्विंटल कांदा एकरी होईल. प्लॅन्टो कृषी तंत्राचा उपयोग केल्यामुळे आम्हाला उत्पादनामध्ये वीस ते तीस क्विंटलने वाढ होईल. इतर लोकांच्या भावांपेक्षा, कांद्याच्या भावांपेक्षा आम्हाला भाव चार ते पाच रुपये दराने जास्त मिळेल. आम्ही प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे मुडा मुळांची चांगली वाढ झालेली आहे आणि कांदा जवळजवळ चारशे ते तीनशे ते चारशे ग्रॅम आहे. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझ्या प्लॉटवर करपा आणि मुडकूच नाहीच आहे आणि इतरांच्या प्लॉटवरती करपा आणि मुडकूच आढळून येत आहे. त्याच्यामुळे त्यांचे प्लॉट पूर्ण बसून गेलेले आहे. आम्ही प्लॅन्टो कृषी तंत्र जवळजवळ नऊ ते दहा वर्षापासून वापरत आहे. मागच्या वर्षी आम्ही पपई उत्पादनाला प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे आम्हाला आठ बिघ्यामध्ये पस्तीस ते चाळीस लाखापर्यंत उत्पादन मिळाले.